MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
डिजिटल मिडिया संघटनेचे तिसरे महाअधिवेशन कोकणात होणार. सावंतवाडीतील सुसज्ज भोसले नॉलेज सिटी हे संमेलन स्थळ. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह नारायण राणे, चंद्रकांत दादा पाटीलांसह राज्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रण. राजा माने. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचे तिसरे महाअधिवेशन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील सुसज्ज अशा भोसले नॉलेज सिटी इथं होणार आहे. महासंमेलनाची तारीख लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी दिली आहे. संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, कोकण विभागचे अध्यक्ष सागर चव्हाण, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष विकास भोसले, सचिव महेश कुगावकर, सहसचिव केतन महामुनी, राज्य संघटक श्यामल खैरनार, राज्य सहसंघटक तेजस राऊत, राज्य समन्वयक इक्बाल शेख, राज्य कार्यकारिणी सदस्य दीपक नलावडे व अमोल पाटील यांची सावंतवाडी येथील ख्यातनाम संस्था भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अच्युत भोसले यांच्या समवेत बैठक झाली. या बैठकीत महासंमेलन नियोजन व व्यवस्थापन या विषयावर चर्चा झाली. पुस्तकांचं गाव भिलार महाबळेश्वर इथं पहिले ऐतिहासिक अधिवेशन झालं होतं. त्यानंतर दुसरे अधिवेशन कोल्हापूर कणेरी मठ इथं झालं. आता तिसरे महाअधिवेशन कोकणात होत आहे. या महाअधिवेशनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे, माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह राज्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रित करण्यात येत आहे.